आज इथे मी खेकड्यांची भाजी बनवलेली आहे आणि सोबत सोबत त्याच खेकड्याच्या पित्ताची सुद्धा भाजी बनवलेली आहे. खेकड्याची भाजी तर छान लागतेच लागते, पण जे पित्ताची जी भाजी बनवलेली आहे ती चवीला तर अप्रतिम, त्याची तोडच नाही, खूप जास्त चवीला चांगली लागते. तर इथे कशी बनवली आहे ते तुम्हाला समोर video दिसेलच. त्याचबरोबर खेकडे कितीला आणले, त्याची सफाई कशी केली, त्याला साफ कसं केलं, त्याला तोडलं कसं, ते सुद्धा मी या व्हिडिओत दाखवलेच आहे. त्यासोबत मुलांच्या आग्रहासाठी आणि मुलांना दाखवायसाठी खेकडे कसे चालतात तर त्याची आम्ही रेससुद्धा लावलेली आहे. तर व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवात करण्याआधी तुम्ही जर ही रेसिपी फेसबुकवर बघत असाल तर माझ्या पेजला फॉलो करा आणि यूट्यूबवर बघत असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर लाईक, शेअर आणि कमेंट तर नक्कीच करा आणि video पूर्ण बघा, कारण कुठल्या वेळेला कसं केलं आहे ते तुम्हाला कळेलच. बघा इथे मार्केटमध्ये हे खेकडे दादा आणि माझे मिस्टर घ्यायला गेले होते, तर 500 रुपयाचे खेकडे घेतले आहेत. बघा घरी आणले मोठ्या थैलीत पकडून आणि ते उंच अशा मोठ्या बकेटमध्ये ठेवले आहेत, म्हणजे ते खेकडे पळायला नको, कारण की त्यांची नांगी तोडलेली नाही आहे. ते आता नंतर साफ जेव्हा करेल त्यावेळेस ते नांगी तोडेल. तर माझ्या बाबांनी आणि मोठ्या दादांनी हे खेकडे साफ केले आहेत. बघा पाण्यात आम्ही ठेवून दिलेत, नांगी तोडलेली नाही आहे. मुलांना खूप मज्जा येत होती जेव्हा हे खेकडे आणले तर, कारण की माझ्या मुलींनी फर्स्ट टाईम बघितलेलं होतं की खेकडे कसे असतात, कसे साफ करतात, त्यामुळे तर खूप एन्जॉय केला. एक खेकडा आम्ही टबमध्ये काढून दाखवला की कसा असतो नेमका खेकडा, crab. त्यांना मराठी तेवढं काही कळणार नाही म्हणून आता आजकाल इंग्लिश शाळा, त्यामुळे इंग्लिशमध्ये crab तर आम्ही असा दाखवला. तर खेकडे साफ करण्याआधी इथे वहिनींनी मसाला बनवला होता. तर 2 कांदे मोठेवाले चिरून रफली चॉप करून ते भाजून घेतले आहेत. त्यानंतर खोबऱ्याचा किससुद्धा भाजून घेतलेला आहे छान. आणि इकडे आधी अद्रक लसूण आणि जिरं घालून पेस्ट बनवून बाजूला काढून ठेवलेली आहे. तर ही अद्रक लसणाची पेस्ट झाली, ती काढून ठेवते आणि त्याच पॉटमध्ये कांदा खोबरं हे भाजून घेते. बाकी काहीच मसाले घातलेले नाही आहेत. मसाला रेडी झालेला आहे. आता इकडे खेकडे साफ करण्यासाठी सुरुवात केली. तर चिमट्यानी एक खेकडा बघा वरती काढला. बाबांनी त्याची बघा नांगी पकडलेली आहे आणि हे बघा कसा तो हे करतोय. तर नांगी पकडून त्याची नांगी आधी तोडून घेते. बघा अशी छान तोडून घेतली आणि बाजूला ठेवून दिली. अशा प्रकारे 2 नांगी होती. नांगीमध्ये बोट आलेलं नाही पाहिजे, नाहीतर आपलं बोटच ते तोडून घेतं असे बाबा म्हणाले. मी तर लहानपणीपासून बघतेच आहे, तर मुलांना बघायचं होतं. आता मागच्या बाजूनी असं तिथे एक हे असते, तर ते पण काढून घ्यायचं, रेषे रेषे त्यात पिल्ले राहतात ह्यांचे, तर ते पण काढून घेतले आहेत व्यवस्थित. आणि आता असे त्यांचे जे पाय आहेत ते पाय पकडून ते वरती खिचतात तर, आणि त्याची जी कवटी असते ती निघते, म्हणजे जे खोल पाठ असते कडक ती निघून जाते. त्या कडक पाठमध्ये बघा ते ब्राऊन कलरचं दिसते, ब्राऊन आणि पाणी पाणी दिसते, ते पित्त आहे. तर ते पित्तसुद्धा आम्ही काढून घेणार. त्या पित्ताची भाजी चवीला खूप छान लागते. आता हे त्याची जे हे आहे वाटी ती काढली, त्याच्यानंतर जे उरलेलं होतं ते साफ करून घेणार आणि याचे दोन भाग करणार. बघा, मधातनं तोडून घेणार आणि दोन भाग करणार, तर थोडा जोर लागतो. अशा प्रकारे त्याचे दोन भाग केलेत आणि पायांचे जे नखं असतात ते सुद्धा तोडून घ्यायचे असतात, नाहीतर ते बरोबर त्यात रस्सा जात नाही म्हणून तर ते तोडून घ्यायचे. बघा, आता पहिल्यांदा एक तोडून घेतला, तर दुसरा कसा तोडला आहे ते मी दाखवते. तर इथे आता तोडून घ्यायचं, अगदी सुईसारखंच असते बघा नखं, तर ते सगळे तोडून घ्यायचे. अशा प्रकारे आम्ही सगळे खेकडे साफ करून घेतो आहे. बघा, आता दुसरा पण खेकडा काढलेला आहे आणि बाबांनी बघा त्याच्या नांग्या बरोबर अशा पकडलेल्या आहे, म्हणजे हातात आपला हात पकडायला नको म्हणून. तर अशा प्रकारे सगळे नांगी तोडून सगळे साफ करणार. आणि मुलांची आजूबाजूला मुलांची खूप चंगळ सुरू होती की आम्हाला हे कसे चालतात ते दाखवा. बघा, इथे दोन खेकडे सोडलेत, बघा कसे चालतायत मुलांसाठी की कसे चालतायत. नांगी तोडली, नांगी नसती तोडली तर कुणाला ना कुणाला चावला असता, म्हणून नांगी तोडून आम्ही चालायला लावला. आता उचलून घेतलाय. आता इकडे भाजी फोडणी घालायची. भाजीच्या गंजात मोठा गंज घेतलेला आहे आणि त्यात मोठ्या चमच्याने 3 चमचे तेल घातले. इकडे बघा खेकडे सगळे साफ झालेले आहे, पित्त पण काढून घेतलेलं आहे. आता तेल तापलंय, त्यात एक मोठा कांदा बारीक कापून टाकलेला आहे. कांदा झाला, वाटलेला जो मसाला होता तो अर्धाच टाकलेला आहे, बाकीचा वहिनींनी उरवून ठेवलेला आहे. दुसऱ्या भाजीत एक्स्ट्रा वाटला होता मसाला, म्हणून तो लागता तेवढा घातला भाजीपुरता. तर आता छान भाजी इकडे मसाला शिजू द्यायचा मस्तपैकी. मसाला जसा शिजेल त्यात मीठ टाकायचं. मीठ साधारणतः 3 चमचे वहिनींनी मीठ टाकलेलं आहे, 1 चमचा गरम मसाला घातलेला आहे आणि 8 चमचे तिखट घातलेला आहे. तिखटाचा चम्मच हा जास्त मोठा नव्हता, मीडियम साईजचा होता आणि भाजी भरपूर जास्त होती म्हणून 8 चमचे घातलेले आहे. तुम्ही तुमच्या हिशोबाने तिखट मीठ कमी जास्त करू शकता. थोडं पाणी घातलेलं आहे म्हणजे तिखट मीठ जळलं नाही पाहिजे. आणि याला छान हे करून घ्यायचं. इकडे पित्ताची भाजी घालायची आहे, त्यासाठी मी 2 मोठे कांदे चिरून घेतले बारीक बारीक. गंजात मी 1 माप तेल टाकलेलं आहे, तेल तापलं आहे, त्यात आता कांदा घालणार बारीक चिरलेला. बघा आता कांदा घालते. कांदा झाला की मग त्यात आपण मीठ, तिखट, हळद घालायची. इकडे खेकड्यांसाठी जो मसाला केला होता तो पण छान झालेला आहे. बघा छान झालेला आहे, मसाल्याने पण तेल सोडलेलं आहे. आता त्यात आपले जे साफ केलेले खेकडे आहेत ते घालून घ्यायचे आणि चमच्यानी न फिरवता ओलसारून घ्यायचे, म्हणजे व्यवस्थित मिक्स होतं. बघा अशा प्रकारे ओलसारून घ्यायचे व्यवस्थित, कारण की खेकड्यांना चमच्यानी व्यवस्थित फिरवता येत नाही. रस्सा घातल्यानंतर तुम्ही हवं तर चमच्यानी फिरू शकता. आता याला झाकून 10 मिनटं शिजू द्यायचं. आता इकडे पित्तासाठी जे कांदे टाकले होते ते होत आलेले आहेत, जास्त ब्राऊन पण नाही करायचे. आता यात टाकणार तिखट मीठ घालते आहे, मीठ 1 चमचा, तिखट घालते आहे 2 चमचे, हळद घातली आहे अर्धा चमचा आणि याला मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित, म्हणजे तेलात छान ते तिखट हळद मीठ आहे ते शिजलं जातं. त्याच्यानंतर यात आपण पित्त घालूया. तर जे पित्त काढलं होतं ते घालायचं आहे आपल्याला. ते पित्त काढलं होतं ते घातलेलं आहे. पित्ताची भाजी चवीला खूप छान लागते. माझ्या मुलींनी पहिल्यांदा हे खेकडे आणि पित्ताची भाजी खाल्ली, त्यांना इतकी आवडली की खूप छान. पित्त तर खूप जबरदस्त. बघा पित्ताला उकळी येत आहे. हे पूर्ण घट्ट झालं की भाजी शिजेल. इकडे 10 मिनिटानंतर गंजावरचं झाकण काढलेलं आहे. परत एकदा ओलसारून किंवा चमच्याने तुम्हाला जसं कम्फर्टेबल असेल तशा प्रकारे फिरून घ्यायचं. तिथे ओलसारून घ्यायचं. इथे वहिनींनी ओलसारून घेतलेलं आहे. आता परत झाकून ठेवून द्यायचं त्याला. खालती जे थोडं बुडाला मसाला लागला होता तो काढून घेतला आहे वहिनींनी आणि आता झाकून परत शिजू द्यायचं आहे. थोडं भाजी ही शिजायला वेळ लागते, कारण की कसं खेकडे कडक असतात तर कसे शिजले हे आपल्याला माहिती नसते. तर साधारणतः 1 तास तरी भाजी शिजायला म्हणजे आरामात मंद आचेवर मिडियम आचेवर शिजायला लागतं. आणि यात आता वहिनींनी गरम पाणी घातलेलं आहे खेकड्याच्या ह्याच्यात. केटलमध्ये गरम पाणी केलं होतं, तुम्ही थंड पाणीसुद्धा वापरू शकता. आम्हाला खूप रात्र झाली होती म्हणून केटलमध्ये गरम पाणी केलं होतं, ते आम्ही घातलेलं आहे इथे. तर वरपर्यंत खेकडे डुबतपर्यंत पाणी घातलेलं आहे आणि त्याला छान उकळी येऊ द्यायची. साधारणतः अर्धा तास तरी हे खेकडे रश्श्यात छान शिजू द्यायचे, म्हणजे आतपर्यंत रस्सा जातो आणि चवीला जबरदस्त अशी ती खेकड्याची भाजी वाटते. तर आता याला झाकून परत उकळू द्यायचं मस्तपैकी, अर्धा तास तरी उकळू द्यायचं. तर उकळ आलेली आहे, याला झाकून आम्ही ठेवून देणार. इकडे पित्त पण होत आलेलं आहे, बघा आटत आलेलं आहे. आता पूर्ण आटू द्यायचा रस्सा याचा आणि मग हे करायचं. याला जास्त काही मसाला लागत नाही. पित्ताला बघा छान झालेली आहे. तर गॅस बंद करून देते मी. इकडे बघा खेकड्यांचा पण आटलेला आहे रस्सा, अर्धा तास झालेला आहे. आता यात कोथिंबीर घालायचं आहे, कापून छान व्यवस्थित कोथिंबीर घातलेला आहे आणि याला मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. आणि आता भाजी झालेली आहे, आता मी सर्व करते आहे याला. चवीला खूप छान अशी लागलेली आहे. मी तर स्पेशल मोठी नांगीच घेतली होती खायसाठी, कारण की मी भरपूर वर्षानंतर खाते म्हणून. बाकीच्यांना आहे मोठ्या नांग्या, त्या पण त्यांना दिल्यात, पण मी सगळ्यात मोठी घेतली होती. तर बघा किती छान अशी भाजी झालेली आहे. आहा, मस्त अशी छानपैकी पित्ताची चव तर जबरदस्त. तर मग यावेळेला मी ज्या प्रकारे खेकडे बनवले आहेत त्या प्रकारे करून बघा, खाऊन बघा, कशी वाटली चव ते नक्की कळवा. तर भेटूया पुढच्या रेसिपीत, तोपर्यंत बाय.